नमस्कार. जिजाऊ साहेबांच्या विचारातून आणि शिवबांच्या कर्तृत्वातून घडलेल्या या महान राष्ट्राच्या भूमीस प्रथमतः वंदन करून मी माझ्या वक्तव्यास प्रारंभ करतो. आजच्या या स्पर्धेसाठी मी निवडलेला विषय म्हणजे स्त्रियांचं स्त्रीत्व मान्य करणारा समाज त्यांचं अस्तित्व मान्य करेल काय? तर सर्वप्रथम स्त्रीत्व म्हणजे काय? जीवशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये XY गुणसूत्र मिळणे म्हणजे स्त्रीत्व का? किंवा टेस्टोस्टेरॉनच्या जागी इस्ट्रोजन ही संप्रेरक मिळणे म्हणजे स्त्रीत्व काय? तर नाही. मग स्त्रीत्व म्हणजे नेमकं काय? की मग या समाजाने घालून दिलेल्या गुणांच्या यादीमध्ये स्त्रीत्वाला मानता येईल का? समाज म्हणतो स्त्रीत्व म्हणजे शालीनता, नाजूकपणा, लवचिकता, नमत्व, ममता. तर पुरुषार्थ म्हणजे धैर्य, धाडस, शूरता, वीरता, पराक्रमता. मग गगनाला भिडणाऱ्या कल्पना चावलामध्ये धैर्य धाडस नव्हतं का? की मग इंग्रजांशी एकटेपणाने झुंज देणाऱ्या राणी लक्ष्मीबाईंमध्ये शूरता, वीरतेची कमतरता होती का? तर नाही. या सर्व गुणांना एकत्रितपणे आपल्याला स्त्रीत्व म्हणून संबोधता येईल. तसेच स्त्रीत्व म्हणजे नवनिर्माणतेची क्षमता, सर्जनशीलतेची क्षमता. हे स्त्रीत्व प्राचीन कालापासून आपण या स्त्रीत्वाला मान्यता दिली आहे, पण एवढं चालेल का? नाही. तर या स्त्रीत्वाला खरी पाठीराखण हवी आहे ती त्यांच्या अस्तित्वाची. पण हे जे अस्तित्व आहे हे धर्मसत्तेच्या राजकीय सत्तेवर असलेल्या प्रभुत्वामुळे हे त्यांच्या आधिपत्याखाली आलेलं आहे. उदाहरणार्थ आपण बघू शकतो, एकीकडे आपण स्त्रीला देवी म्हणून पूजतो, तर दुसरीकडे त्याच देवीला एखाद्या देवाच्या मंदिरामध्ये पाऊल टाकण्यास मनाई करतो. मग हे त्यांचं अस्तित्व काय? एवढंच नाही तर आपण आपल्या आई बहिणींना फक्त आई बहीण मानतो, आपण त्यांना महिला म्हणून अस्तित्व दिलेलंच नाही. नाहीतर त्याच मंदिराबाहेरच्या फलकावरती लिहिलेलं असतं की इथे तुमच्या आई बहिणींना प्रवेश नाही, ना की इथं महिलांना प्रवेश नाही. तर मग या समाजाच्या जाती निवाड्यानुसार एखादी वेळेस समजा जर उच्च जातीचा किंवा धर्माचा मुलगा एखाद्या कनिष्ठ जाती किंवा धर्माच्या मुलीसोबत विवाहबद्ध झाला, त्यावेळेस समाजाचा विरोध हा म्हणावा तेवढासा नसतो. पण कारण त्यांची जी संतती होईल त्याला त्या उच्च जाती किंवा धर्माचा मुलाची जात ही संक्रमित होत असते. पण त्याच ठिकाणी जर एखाद्या उच्च जाती किंवा धर्माच्या मुलगी एखाद्या कनिष्ठ जाती किंवा धर्माच्या मुलाशी जेव्हा विवाहबद्ध होईल त्यावेळेस मात्र समाजाचा विरोध हा टोकाला जातो. समाजाचंच काय तर तिच्या घरच्यांचा, नातेवाईकांचा विरोध हा टोकाला जातो, कारण त्यांना भीती असते ती त्यांच्या धर्माच्या, जातीच्या अस्तित्वाची, ना की त्या स्त्रीच्या अस्तित्वाची. तर मग हे त्यांचं अस्तित्व काय? स्त्रियांचं अस्तित्व हे वेगवेगळ्या पैलूंवरती अवलंबून असतं, जसे की वैचारिक, शैक्षणिक अस्तित्व, राजकीय अस्तित्व, आर्थिक अस्तित्व, सामाजिक अस्तित्व. तर मग वैचारिक अस्तित्व म्हणजे काय? की बाबा विचारांची त्यांना स्वातंत्र्यता देणे, मग ती आपण दिली आहे का? आता उदाहरणार्थ बघू शकतो आपण बालविवाह. भारतामध्ये अनेक ठिकाणी आजही बालविवाह होतात.
म्हणजे ज्या वयामध्ये मुलींना त्यांच्या स्वप्नांची चाहूल होण्यास सुरुवात होते, ज्या वयामध्ये त्यांना त्यांच्या आयुष्याच्या वाटा दिसण्यास सुरुवात होते, त्या वयामध्ये त्यांच्या विचारावरती टाळेबंदी करून त्यांच्यावर संसाराची बंधने लादण्यात येतात, हे त्यांचं अस्तित्व काय? की मग आजही भारत हा जगामध्ये बालविवाहाच्या संख्यामध्ये 6व्या क्रमांकावरती जगात आहे आणि दुसऱ्या क्रमांकावरती दक्षिण आशियामध्ये आहे. मग हे त्यांचं अस्तित्व का? तर नाही. मग पुढचा पैलू बघायचं झालं तर सामाजिक अस्तित्व, म्हणजे समाजामध्ये आपण त्यांच्याकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघतो, त्यांना समाजामध्ये कसं स्थान आहे. समजा एखादी मुलगी किंवा एखादी महिला तिच्या स्वप्नांच्या ध्येयपूर्ततेसाठी स्वतःच्या घरच्या आणि समाजाच्या बंधनांना लादून जर स्वतंत्र राहत असेल, तसेच एखादी महिला जिला तिच्या नवऱ्याने टाकून दिलं असेल, तर त्या स्त्रियांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन हा खूप आक्षेपार्ह असतो. मग हे त्यांचं अस्तित्व काय? आता पुढचं अस्तित्व बघायचं झालं तर आर्थिक, म्हणजे एखादी महिला किंवा स्त्री मुलगी एखादी जर ती स्वावलंबी असेल, म्हणजेच तिच्याकडे उदरनिर्वाहासाठी आवश्यक ती संसाधने किंवा आवश्यक ती कौशल्य उपलब्ध असतील, तरी पण त्या ठिकाणी एखाद्या आर्थिक निर्णयामध्ये मोठा वाटा हा पुरुषाच्या निर्णयाचाच असतो. मग हे त्यांचं अस्तित्व काय? मग पुढचा पैलू म्हणलं तर शैक्षणिक अस्तित्व. आज ह्या समाजामध्ये मुलगी एक ओझं समजलं जातं आणि हे ओझं आपल्याला लवकरात लवकर हलकं करायचे, ते लवकरात लवकर तिचं लग्न करून या विचाराकडे समाजाचा कल हा जास्तीचा आहे. मग हे त्यांचं अस्तित्व आहे. तर मग पुढचा पैलू म्हणायचं झालं तर राजकीय अस्तित्व. आजही खूप कमी, म्हणजे अगदी अगदी बोटावरती मोजण्या इतक्या स्त्रिया राजकारणामध्ये सक्रिय आहेत. मग हे त्यांचं अस्तित्व काय? स्त्रियांचं स्त्रीत्व आपण मान्य केलेलं आहे, पण त्यांच्या पुढच्या विकासासाठी, पुढच्या प्रगतीसाठी त्यांना खरी गरज आहे ती त्यांच्या अस्तित्वाची. हा स्त्रीत्व मान्य केलेला स्त्रिया ह्या आजही या समाजामध्ये त्यांच्या अस्तित्वाचा अक्षांश रेखांश शोधताना आपल्याला दिसतात. तर आपण हे स्त्रियांचं अस्तित्व त्यांना त्यांच्या विकासासाठी दिलेलं पाहिजे. तर अंततः या सध्याच्या परिस्थितीवरून मी या माझ्या विषयाचा सारांश असा करू इच्छितो की स्त्रियांवरती प्राचीन कालापासून झालेली जी सोशल डिस्टन्सिंग आहे, त्यामुळं त्यांच्या विचारावरती झालेला जो, त्यांच्या अस्तित्वावरती झालेला जो लॉकडाऊन आहे, तसेच स्त्रियांबाबतीत या समाजाला झालेला जो कोरोना आहे त्याला लवकरात लवकर लस मिळावी, तो बरा व्हावा आणि स्त्रियांच्या अस्तित्वावरचा जो लॉकडाऊन आहे तो लवकरात लवकर अनलॉक व्हावा, ही माझी सदिच्छा. एवढे बोलून मी माझे मनोगत येथे थांबवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.